दोन व्यक्तीवर प्राणघातक हल्ला करून रस्ता ओलांडत निघालेल्या बिबट्याला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिली आहे. यामध्ये बिबट्या बेशुद्ध होऊन रस्त्याच्या बाजूला पडल्याने गावकऱ्यांनी बिबट्याला पकडून पाय बांधून ठेवले. मात्र वाहनाची धडक जोरात बसल्याने जखमी बिबट्या गतप्राण झाला. याची माहिती पोलीस आणि वन विभागाला देण्यात आली. ही घटना काल मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास माळशिरस तालुक्यातील दसूरपाटी टप्पा येथे घडली आहे. या बिबट्याने या भागात गेल्या महिन्याभरापासून दहशत माजवलेली होती. सध्या हा बिबट्या वारंवार दिसून सुद्धा येत होता. यातच मंगळवारी माळशिरस पंढरपूर तालुक्याच्या सीमा भागात दसूर दरम्यान बिबट्या दिसून आला. या बिबट्याने दसूर येथील चंद्रकांत रामचंद्र रणवरे व समाधान खपाले या दोघांवर हल्ला केला. यात चंद्रकांत रणवरे यांच्या पोटाला व मांडीला जखमा झालेल्या आहेत, तर समाधान खपाले देखील हल्ल्यात जखमी झालेले आहेत. हल्ला करून पळून जात असताना पालखी महामार्ग ओलांडत असताना भरधाव वाहनाने जोराची धडक दिली आहे. या धडकेत बिबट्या महामार्गाच्या बाजूला फेकला गेला. यात बिबट्या गंभीर जखमी झाला. या जखमी बिबट्याला ग्रामस्थांनी व महामार्गावरून ये जा करणाऱ्या लोकांनी पाय बांधून ठेवले. मात्र वाहनाची धडक इतकी जोरात होती की बिबट्या जागीच गतप्राण झालाय. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली आहे.